दुकान सोडित नाही. पार्टनरशिप आहे ना. आलाच नाही कधीपासून आहे, दुकानातच आहे. पार्टनरशिप मध्ये संतोषच नाही, संतोषच्या बायकोचा आहे.
या ठिकाणी हॅलो. तर वळूया आपण या महा बक्षीस वितरण सोहळ्याकडे. आपण पाहिलं की अंतिम सामन्यात यंगस्टार कणकवली आणि पंचक्रोशी फोंडा दोन संघ एकमेकासमोर ठाकले होते आणि या सामन्यात पंचक्रोशी फोंडाने चांगली जिकाराची झुंज दिली आणि खऱ्या अर्थाने प्रभुत्व गाजवलं ते यंगस्टार कणकवली संघाने आणि या स्पर्धेचा विजेता ठरलाय, उपविजेता ठरलाय पंचक्रोशी फोंडा संघ आणि विजेता ठरलाय तो यंगस्टार कणकवली संघ. या स्पर्धेसाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शिवगर्जना मित्रमंडळाच्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, या स्पर्धेसाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना करण्यात येते की ताबडतोब त्यांनी समालोचन कक्षामध्ये इथे प्रेझेंटिंग सेरेमनीसाठी उपस्थित राहायचं आहे. बक्षीस वितरणासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहायचं आहे.
बसा बसा थंडी वा.
मी दिसतंय काय? हे बघू काय मला दिसतंय काय?
थंडी वाजते.
आता वाटत आहे.
बघा.
ह्या पटवलेली.
दे मी काढतो. मी कापू काय? मी कापू काय? मी कापतो, ते कापतो आईला. बघा.
ये.
येऊन येऊन.
घे घे, आता घे, आता घे.
हॅलो, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रंगमंचावरती उपस्थित राहायचंय. ज्या वेळेची आपण वाट पाहत आहोत ती वेळ आता आपल्या समोर येऊन ठेपलेली आहे. अविरतपणे चालणारी ही स्पर्धा, अहोरात्र चालणारी ही स्पर्धा, या स्पर्धेचा आता खूप वेळ झालेला आहे. मला माहिती आहे की सर्व प्रेक्षकांची उत्कंठा सुद्धा पणाला लागले, लवकर बक्षीस द्या, आम्ही सुद्धा लवकर घरी जातो, त्यामुळे जास्त वेळ न दवडता आपण डायरेक्ट बक्षीस समारंभाकडेच वळणार आहोत. यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्वतः मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि डायरेक्ट बक्षीस वितरणाला सुरुवात करीत आहोत. त्यासाठी आपल्या इथे बक्षीस देण्यासाठी मी प्रथम बाळाजी मन्यार यांना आमंत्रित करतो हे बक्षीस देण्यासाठी, आणि ते बक्षीस दिलं जाणार आहे अष्टपैलू खेळाडू प्रथमेश पेडणेकर, यंगस्टार कणकवली. ताबडतोब खेळाडूंनी इथे उपस्थित राहायचं आहे, दोन्ही संघातील खेळाडू. त्याचं Live प्रक्षेपण तर आपण पाहतच आहोत. आणि खरोखरच चांगल्या खेळाचं प्रदर्शन या खेळाडूने आपल्याला घडवलं. त्यानंतर उगवता तारा हे पारितोषिक देण्यासाठी मी निमंत्रित करीत आहे संतोषजी मन्यार यांना, आणि ते बक्षीस जात आहे भावेश मयेकर, यंगस्टार कणकवली. उगवता तारा. आणि हे पारितोषिक दिलं जाते संतोषजी मयेकर यांच्या हस्ते. त्यानंतर मी सत्यवानजी तळेकर यांना निमंत्रित करतोय पारितोषिक प्रदान करण्यासाठी. उत्कृष्ट पकड शिवलिंग पाटील, यंगस्टार कणकवली.
उत्कृष्ट पकड शिवलिंग पाटील यंगस्टार कणकवली विजेता ठरतोय आणि हे पारितोषिक देण्यासाठी मंचावरती सत्यवानजी तळेकर उपस्थित आहेत. त्यानंतर मी जितेंद्रजी मन्यार यांना निमंत्रित करतोय पारितोषिक देण्यासाठी. जे पारितोषिक दिलं जात आहे उत्कृष्ट चढाईपट्टू गौरव जावकर, गौरव जावकर फोंडा, पंचक्रोशी फोंडा. उत्कृष्ट चढाईच्या बळावरती अंतिम फेरीपर्यंत ज्याने मौज मारली फौज तोच गौरव जावकर उत्कृष्ट चढाईपट्टूचा मानकरी ठरतोय आणि हे पारितोषिक दिलं जातोय माननीय जितेंद्रजी मन्यार यांच्या हस्ते. त्यानंतर मी प्रशांतजी धावडे यांना विनंती करेन चौथ्या क्रमांकाची पारितोषिक वितरित करण्यासाठी आणि हे पारितोषिक दिलं जात आहे गिरोबा सांगली संघाला प्रशांतजी धावडे यांच्या हस्ते. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक गिरोबा सांगली, कोणताही प्रतिनिधी अथवा संघ सहकारी चालेल.
हो ताई, यांच्याकडेच देतले मी फोन.
गिरोबा सांगली. यानंतर मी निमंत्रित करतो चंदू कर्ले यांना हे पारितोषिक वितरित केले जाईल. तृतीय क्रमांकाची ट्रॉफी शिवगर्जना नडगिवे अ संघ. शिवगर्जना नडगिवे अ संघ चंदू कर्ले हे तृतीय क्रमांकाचे चमचमती ट्रॉफी वितरित करतायत आणि त्याचं मानकरी ठरला शिवगर्जना नडगिवे संघ. चंदूजी कर्ले यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करतायत. त्यानंतर मी निमंत्रित करतो द्वितीय क्रमांकाचे ट्रॉफी प्रदान करण्यासाठी किशोरजी मन्यार यांना आणि ही ट्रॉफी दिली जाते पंचक्रोशी फोंडा संघ. उपविजेता ठरतोय पंचक्रोशी फोंडा संघ द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी.
माझा फोन दे बाबा.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय. अविरतपणे चालणाऱ्या या स्पर्धेत अविरतपणे प्रभुत्व गाजवलं, परंतु अंतिम फेरीत पोहोचण्याची त्यांची, अंतिम फेरीवरती प्रभुत्व गाजवण्याची त्यांची आशा धुळीला चारली होती. त्या संघाचं नाव आपल्या समोर आपल्याला आता लगेचच अनाऊन्स केलं जाईल. तत्पूर्वी या संघाचं निश्चितच कौतुक करावं तेवढं कमी आहे. या फेरीपर्यंत पोहोचणे, अंतिम महाअंतिम फेरीपर्यंत पोहोचणे सुद्धा किती अवघड काम असतं ते निश्चितच आपल्या सर्व संघांना माहिती आहे. आणि या ज्या स्पर्धेची ज्या अनाऊन्सची आपण वाट पाहत आहोत ती अनाऊन्स केली जाते. किशोरजी मन्यार यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरित केलं जातंय. माफ करा, किशोरजी जयवंतजी तळेकर यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरित केलं जातंय. प्रथम क्रमांकाचा विजेता ठरतोय यंगस्टार कणकवली. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आपण का आहोत हे दाखवून दिलं त्यांनी. प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी प्रभुत्व गाजवलं, एकतर्फी सामने जिंकून दिले आणि त्यामधचाच हा अविभाज्य घटक म्हणून या स्पर्धेचा विजेता ठरतोय. पुन्हा एकदा हा संघ विजेता ठरतोय या महाअंतिम स्पर्धेचा आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरून या स्पर्धेचा कायमस्वरूपी चषक व रोख रकमेचा मानकरी ठरतोय आणि या महाअंतिम सोहळ्याचा मानकरी ठरतोय. ज्याप्रमाणे अविरतपणे ही स्पर्धा गाजवली त्या स्पर्धेचा मानकरी ठरतोय. शिवगर्जना मित्रमंडळ आयोजित भव्य नाईट कबड्डी स्पर्धा, या स्पर्धेचा हा बक्षीस वितरण सोहळ्याचा ज्याची वाट पाहत होतात आपण, त्या स्पर्धेचा विजेता ठरतोय तो यंगस्टार कणकवली संघ. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देते यंगस्टार कणकवलीसाठी. खूप चांगल्या खेळाचं प्रदर्शन त्यांनी घडवलं आणि या स्पर्धेचा विजेता ठरलाय. आणि या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाल्याचं जाहीर करतो आणि मी संतोष लोकरे आपले सर्वांचे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. शिवगर्जना संघाच्या कार्यकर्त्यांनी कुठे जायचं नाही आहे. या ठिकाणी बाकीचे जे आवरावर आहे ते करायचे आहे, त्यामुळे कोणी कुठे जायचं नाही आहे. शिवगर्जना मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना देण्यात येते याद्वारे की कोणी कुठे जायचं नाही आहे.
आता देवा त्यांच्या हातात देऊन तुम्ही तू काढलास ना त्यांच्या हातात तुम्ही देऊन देवा. झाली जबाबदारी.
आता काय?
पुढच्या पहिल्या हात या सोडूया, ते पुढच्या जाऊ द्या. हा जरा काढून जरा काही जायचं पैसा कसं होतं पुढच्या जरा 25 25
त्यानंतर युट्यूबचे मालक, महास्पोर्टचे मालक, त्यांचं नाव सांगायचं आहे गुरव,
ए शिवगर्जना मित्र मंडळ, चला खुर्च्या घ्या.
त्यांना त्यांचा सुद्धा संतोष जी मन्यार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतायत. खरोखरच चांगल्या प्रक्षेपणाची जबाबदारी या गुरु बंधूंनी पार पाडली, दोन्ही पिता पुत्रांनी पार पाडली आणि त्याचमुळे चांगलं प्रक्षेपण आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण पाहता आलं आणि असंच लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला अविरतपणे पाहायला मिळेल. त्यासाठी त्यांचं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. महा कोकण म्हणून त्यांचं चॅनल आहे, त्या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा.
हो भावेजी, जातो.